सुरेश कलमाडी यांच्या दुःखद निधनानिमित्त काँग्रेस पक्षासह अनेक विरोधी पक्षाच्या नेत्यांनीही त्यांचे अंत्यदर्शन घेतले. कलमाडी हाऊस या त्यांच्या कर्वे रोडवरील घरामध्ये आज सर्वच पक्षांची लोक त्यांच्या अंत्यदर्शनाकरता आली होती.
बऱ्याच जणांना मिळते, पण विजन, दृष्टी नसली तर त्या ताकदीचा उपयोग अवतीभोवतीच्या लोकांना, शहराला विजन नसल्यामुळे मिळत नाही. सुरेश कलमाडींच्या बाबतीमध्ये त्यांना ताकद ही राजकीय खूप मिळाली आणि दृष्टी असल्यामुळे पुणे शहराचा विकास करण्यामध्ये त्यांनी ह्या ताकदीचा खूप उपयोग केला. म्हणजे एक बालेवाडी स्टेडियम जरी आपण म्हटलं, जे तयार झालं आणि वर्षानुवर्ष वर्षानुवर्ष देशभरातल्या, जगभरातल्या खेळाडूंसाठी ते एका अर्थाने उपयोगी स्टेडियम ठरलं. मग पुणे फेस्टिवलसारखा विषय असेल आणि त्यामुळे पुणे शहराच्या विकासामध्ये ज्यांचं योगदान मोठं होतं असे कलमाडीजी. आणि आश्चर्य म्हणजे की आजारी होते तर व्हीलचेअरवरून फिरायचे, आजारी होते तरी लोकांना भेटायला बोलवायचे, चर्चा करायचे, काही ना काही सुचवायचे. अशा आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत ॲक्टिव्ह राहिलेल्या सुरेश कलमाडीजींना मी माझ्या वतीने, शासनाच्या वतीने, पक्षाच्या वतीने विनम्र श्रद्धांजली अर्पण.
मी पहाटे इकडं यायला निघालो त्यावेळेस ही दुःखद वार्ता माझ्या कानावर आली आणि एकंदरीतच सुरेशभाईंचा सुरुवातीपासूनचा काळ म्हणजे आम्ही ज्युनियर होतो, परंतु ज्या प्रकारे त्यांनी राजकीय क्षेत्रामध्ये पदार्पण केलं आणि अतिशय एक साधा कार्यकर्ता आणि त्याच्यातून इच्छाशक्तीच्या जोरावर, राजकीय इच्छाशक्तीच्या जोरावर आदरणीय पवारसाहेबांनी सुरुवातीच्या काळामध्ये त्यांना पूर्णपणे सहकार्य केलं. मला आठवतं आहे की राज्यसभेची निवडणूक होती, राष्ट्रवादी, तेव्हा राष्ट्रवादी नव्हती, समाजवादी काँग्रेस पार्टी होती, अतिशय मर्यादित आमदार होते आणि त्या आमदारांच्यामध्ये सुरेशभाईंना साहेबांनी तिकीट दिलं आणि निवडून आणलं आणि पहिले ते राज्यसभेचे खासदार झाले. तेव्हापासून सुरेशभाईंनी कधी मागं वळून बघितलं नाही. पुण्याच्या अनेक महत्त्वाच्या निर्णयामध्ये त्यांचं योगदान होतं. PV नरसिंहरावजींच्या सरकारमध्ये ते रेल्वे मंत्री म्हणून त्यांनी काम केलेलं, त्यावेळेस त्यांच्याकडं पूर्णपणे कारभार होता.
स्वतंत्र कारभार रेल्वे विभागाचा दिलेला होता. त्याही काळामध्ये रेल्वेमध्ये अतिशय वेगळ्या प्रकारचं काम त्यांनी करून दाखवलं. पुण्याच्या पण एकंदरीत वाटचालीमध्ये पुण्याची मॅरेथॉन असेल, पुण्याचं आपलं गणेश फेस्टिवल असेल, पुण्यामध्ये आपल्या म्हाळुंगी बालेवाडीच्या परिसरामध्ये जे क्रीडा संकुल उभं राहिलेलं त्या संदर्भातले कामं असतील, असे अनेक प्रश्न साहेबांच्या मागं लागून दिल्लीमध्ये पण ते ज्यावेळेस गेले, दिल्लीमध्ये देखील गेल्यानंतर त्यांनी एक स्वतःचा वेगळा ठसा हा उमटवण्याचं काम केलं आणि सगळ्यांची अतिशय जवळचे असे संबंध त्यांनी निर्माण केलेले होते. परंतु अलीकडच्या काळामध्ये ते वयोमानाप्रमाणे बऱ्याचदा आजारी असायचे आणि मधी माझा शेवटचा एक कार्यक्रम झाला तो म्हणजे गणेश फेस्टिवल मागे होतं, त्या कार्यक्रमाला मी गेलो होतो आणि तेव्हा काही उल्लेख मी मागच्या गोष्टीचा करून दिलेला होता. त्यावेळेस मीराभाभी आणि यांनी पण त्याच्याबद्दल मला बोललेल्या होत्या आणि काळाच्या नियतीच्या पुढं तुमचं माझं कोणाचं काही चालत नाही. आज ज्यांनी बरेच काळ पुणे महानगरपालिकेवर, पुणे शहराच्या राजकारणावर, पुण्याच्या एकंदरीत विकासावर अनेक वर्ष काम केलं, अनेक वर्ष त्यांचा एक पगडा आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळाला, ती व्यक्ती आज आपल्याला सोडून गेलेली आहे. मी व्यक्तिशः माझ्या वतीनं, आमच्या परिवाराच्या वतीनं, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं, माझ्या महाराष्ट्राच्या 13 कोटी जनतेच्या वतीनं त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण.